नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
साठीचा जो संघर्ष झाला आहे तो बाबासाहेबापर्यंत व्यवस्थित आला आहे, त्याच्या पुढे तो कसा गेला आहे. आणि मग विडंबन हे आहे की लोकशाहीमध्ये हे सूत्र आहे, परंतु भारत देशाचं या लोकशाहीचं विडंबन हे आहे आणि बहुसंख्य त्याचा आजही गुलाम आहे. तर अशा ह्या कारणामुळे आपण ही छोटेखानी चिंतन एक प्राथमिक स्वरूप एका घेत चालू. तर ह्या बैठकीच्या निमित्ताने जसं आता मग वकील साहेबांनी बऱ्याच गोष्टी आपल्या समोर सांगितल्या, तर मी आत्ताच नाव घेतलं की बा तथागतांच्या पासून ही सुरुवात आम्ही करत आहोत की जगातली जी पहिली सामाजिक क्रांती झाली आणि संपूर्ण क्रांती झाली ती तथागतांनी केली. राजे असताना नाही का सर्वस्वी त्या त्या मीटिंगमध्ये विरोध करतात नाही, मीटिंगचा नियम होता किंवा जिकडं बहुमत आहे आणि त्या बहुमताला जो नाकारेल त्याला शिक्षा होती. बघा, सिद्धार्थनी ती शिक्षा कबूल केली आणि समाजासाठी काय होता त्यावेळेचा समाज पूर्ण सुरा म्हणजे खोटं बोलणं, दारू पिणं, सगळा समाज वाया गेला. आणि ही समाज व्यवस्था बदलली पाहिजे. नदीच्या पाण्यामुळे भांडणं होतात समाज आहे, ही कोणती व्यवस्था आहे? तर ती व्यवस्था होती वर्ण व्यवस्था. वर्ण व्यवस्थेमध्ये आता वकील साहेबांनी उल्लेख केला, विदेशातून ज्या टोळ्या आल्या ब्राह्मणांच्या त्यांची व्यवस्था होती. वर्ण व्यवस्था भारतातली नाही, ती त्यांची व्यवस्था. त्यांनी ज्यावेळेस इथं खोटं कपट करून आमच्यावर जे राज्य केलं तर ब्राह्मण क्षत्रिय वैश्य हे त्यांनी घेतलं. आणि मग भारतीयांना काय समजायचं, मग हे सगळे शूद्र, सगळा भारतीय समाज शूद्र आहे. म्हणजे केवळ मातंग आहे, केवळ बुद्धिस्ट आहे म्हणून नाही, सगळ्या भारतीय समाजाला त्यांनी शूद्राचा दर्जा दिला. आणि मग बुद्धांना काय वाटलं की हा सगळा भारतीय समाज शूद्र आहे आणि हा अल्पसंख्य वर्ग यांच्यावर राज्य करतो. अल्पसंख्य वर्ग तमाम भारतीय समाजावर राज्य करतो म्हणून काय नारा दिला?
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.